भारतीय जनता पार्टीचे राज्य कार्यकारिणी सदस्य, सामाजिक कार्यकर्ते विजयबाबू चोरडिया यांचा वाढदिवस 4 सप्टेंबरला साजरा करण्यात आला. मात्र मारेगाव तालुक्यातील खैरगाव येथील ग्रामस्थ व नीड संस्थेच्या वतीने विजय चोरडिया यांचा वाढदिवस अनोख्या पद्धतीने साजरा केला. यासाठी एक दिवसीय भव्य कबड्डीचे सामने आयोजित करण्यात आले होते. यासाठी परिसरातील 22 गावातील आदिवासी पोडावरील युवकांनी या कबड्डी स्पर्धेत उत्साहाने सहभाग नोंदविला. विजय चोरडिया यांचे जल्लोषात स्वागत केले. खैरगाव भेदीचे सरपंच तुळशीराम कुमरे यांनी ढोल ताशाच्या गजरात गावशिवेपासून चोरडिया यांची मिरवणूक काढून स्वागत केले. येथील मैदानावर स्वागत सत्काराचे आयोजन करण्यात आले होते. शेकडो युवकांच्या उपस्थितीत केक कापून आणि कबड्डी सामन्यांचे आयोजन करून विजय चोरडिया यांचा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला.
यांच्या वाढदिवसानिमित्त नीड स्पोर्टिंग क्लब खैरगाव भेदी यांनी हा कबड्डीचा सामना आयोजित केलेला आहे. श्री विजयभाऊ.
सागर भाऊ, फोटो काढा.
खंडणी आणि, सॉरी, भालेवाडी आणि गोदामपोड एका मिनिटात पोहोचा बेटा. आणि यांना सगळ्या टीमना विनंती आहे की आपापल्या बॅनर पाशी जा तुम्ही सगळे. कुठं? आपापल्या बॅनर पाशी. जिथं जिथं तुमचं बॅनर असेल तिथे तिथं जा.
आज विजूभाऊ चोरडिया यांच्या वाढदिवसानिमित्त जे एक दिवसीय कबड्डीचे सामने आयोजित करण्यामागचं कारण की बा एक निमित्तानं बा विजूभाऊ चोरडियासोबत आपलं हितगुज झालं पाहिजे, आपलं कुठेतरी त्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपलं कुठेतरी सुखदुःख एकमेकासोबत शेअर करता आलं पाहिजे. त्या निमित्तानं हा एक दिवसीय हा कार्यक्रम आयोजित केला आहे. तर आपण ह्या कार्यक्रमाचं एक वाढदिवसानिमित्त एक एन्जॉय म्हणून आपण हा सामन्याचा आनंद घेतला पाहिजे. आणि यात खरं म्हणजे ग्रामीण भागातल्या पोरांना एक त्या सामने घेण्याचा मागचं कारण म्हणजे ग्रामीण भागातल्या पोरातल्या, पोळापोळातल्या भागातल्या पोरांना एक व्यासपीठ मिळावं, एक मैदान मिळावं, हे त्यामागचं एक मुख्य उद्देश आहे. तर मी या निमित्त आपल्या सर्वांना वाढदिवसानिमित्त आपल्या सर्वांच्या वतीने विजूभाऊला मी खूप खूप वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देतो.
येथील नीड स्पोर्टिंग क्लब तर्फे आयोजित या माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने आणि माझ्यावर आपलं प्रेम म्हणून आपण हे आयोजित केलेले कबड्डी सामने या निमित्ताने इथं मंचावर माझ्यासोबत उपस्थित येथील सरपंच सन्माननीय आदरणीय तुलसीरामजी कुमरे भाऊ, उपस्थित आमचे ज्येष्ठ शंकरजी लालसरे भाऊ, आमच्या पत्रकार भगिनी तातेडताई, मानव अधिकार संघाचे अध्यक्ष सन्माननीय राजूभाऊ धांजेवारजी, येथील आमचे भाजपाचे तालुका अध्यक्ष प्रशांतजी नांदे, माझ्यासोबत आलेले माझे सहकारी जयप्रकाशजी वर्मा, अशोक सिंगजी, मोहसिन भाऊ आणि सुनील भाऊ, तसेच बजरंग दलचे जिल्हा संयोजक सन्माननीय विशालजी दुधबळे आणि मयूरजी गोयंका, आपण इथं सर्व या क्षेत्रातून आलेले सर्व मारेगावाचे युवा खेळाडू, आपल्या सर्वांचं मी मनापासून धन्यवाद देतो आणि तुमचं सर्वांचं मी मनापासून स्वागत करतो. हा माझ्यासाठी खूप मोठा भाग्याचा विषय आहे. वाढदिवस अनेक साजरे होतात आणि सतत मी पाहतो आहे या गेल्या 4-5 वर्षात जेव्हा केव्हा माझा वाढदिवस येते तर आपण एकाच दिवसात 4 तारखेलाच प्रत्येकाला वेळ तर देऊ नाही शकत, तरी पण सर्वांच्या प्रेमापोटी जवळपास माझा वाढदिवस या संपूर्ण वणी विधानसभा क्षेत्रामध्ये 10 ते 12 दिवस सेलिब्रेट होत असते प्रत्येक ठिकाणी गावोगावी. लोकांचं हे प्रेम माझ्यावर आहे, हे आशीर्वाद माझ्यावर आहे, मी त्यांचं सदैव ऋणी असणार आहे.
आणि हे सर्व जर आपण कमवलेलं आहे तर फक्त आपल्या वडीलधारी मंडळाचे मार्गदर्शन, त्यांची प्रेरणा, त्यांचा आशीर्वाद आणि आपल्या जीवनात आपल्या चालण्याची जी शैली आहे, आपलं कुठले काम आपण करायला पाहिजे, कुठले नाही करायला पाहिजे, कुठलं पाऊल आपण उचलायला पाहिजे, जे पाऊल आपण उचलू, छोट्यात छोटं काम करणं हो, ते समाजाच्या छोट्यात छोट्या घटकांना काही ना काही त्याचा फायदा व्हायला पाहिजे. असंच पाऊल, अन्यथा आपण शांत बसणे योग्य असते. हे सर्व वेळोवेळी माझ्या सर्व जे सहकारी आहे ते मला मार्गदर्शन करून मला जीवनाच्या माझ्या वाटचालीत मला सुखरूप आणि चांगल्या कामासाठी प्रेरणा देऊन सतत मला पुढं चालवतात. त्याच्यामुळं आज हा मानसन्मान आणि सर्वांचं तुमचं प्रेम माझ्यावर आहे. आणि मी माझ्या जीवनात सदस्य ईश्वरचरणी एवढीच प्रार्थना करतो आहे की सतत मला एवढाच आशीर्वाद दे की मी जीवनात सतत चांगले कामं जनसामान्यासाठी, जनहितासाठी सतत करत राहील. आणि वेळोवेळी जेव्हा केव्हा माझ्याकडून जे काही प्रयत्न असेल, माझी जे सामर्थ्यता असेल, तशीच जीवनात माझ्या संधी मिळेल, मी समाज उपयोगी, आपल्या खेळाडू उपयोगी व इतर सर्व घटकांसाठी जे काही माझ्याकडून होईल, माझ्या जीवनाच्या शेवटच्या क्षणापर्यंत मी करण्याचा प्रयत्नशील राहील आणि सदैव अग्रसर राहील. एवढंच सांगून मी आपल्या सर्वांचं मनपूर्वक खूप खूप अभिनंदन करतो आणि विशेष धन्यवाद करतो की आपण इतक्या सुंदररित्या या आयोजन करून माझ्या वाढदिवसाचा आपण इथं साजरा करत आहे.